नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. छान कल्पना आहे. खाली बोलणारी बकरी एक अनोखी गोष्ट जक व बोधप्रद कथा देत आहे. ही कथा मनोरंजनासोबतच एक सामाजिक संदेशही देते. बोलणारी बकरी एक अनोखी गोष्ट. सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात नांदगाव नावाच्या ठिकाणी साऱ्या गावासाठी आश्चर्य आणि रहस्य ठरलेली एक बकरी होती. तिचं नाव होतं गंगा. पण ही काही साधी बकरी नव्हती. गंगा बोलायची. होय, खरंच. अगदी माणसासारखी स्पष्ट मराठीत बोलणारी बकरी होती तीर्थरूप. पहिल्यांदा तिचं बोलणं ऐकलं ते गावातल्या गोट्याने, एक सात वर्षांचा चंचल मुलगा. तो आपल्या आजीला म्हणाला, आजी, आपली गंगा मला म्हणाली, गोट्या, आज मला गाजर दे ना. आजी हसून म्हणाली, अरे, स्वप्नात पाहिलंस की काय? पण हळूहळू सगळ्या गावाला लक्षात येऊ लागलं की गंगा खरंच बोलते. तिचं बोलणं नेहमी मोजकं पण समंजस असायचं. कोणाशीही उद्धटपणाने न बोले, पण गरज असेल तिथे ती योग्य सल्ला देत असे. गावाचं आयुष्य आणि गंगा. गंगाच्या मालकाचं नाव होतं राजाभाव. तो एक साधा शेतकरी होता. गंगा ही त्याच्यासाठी केवळ बकरी नव्हती, ती त्याची मैत्रीण होती. गावात कुणाला भांडण झालं की गंगा आपली मधली भूमिका बजावत असे. गावकरी तिचं ऐकत. तुकाराम, तुला लक्षात आहे का, रामूने तुझ्या शेळ्यांना पाणी भरून दिलं होतं मागच्या उन्हाळ्यात? होय गंगा, खरंय, तुकाराम म्हणायचा आणि मग भांडण मिटे. बकरीचं रहस्य. गंगा एवढी हुशार कशी? लोकांचं एकच कुतूहल होतं. एक दिवस गावात आलेल्या एका साधू महाराजांनी सांगितलं, ही बकरी पूर्वी एक साध्वी होती. तिनं जनकल्याणासाठी प्रार्थना केली आणि तिला बकरीचं रूप दिलं गेलं, पण तिचं ज्ञान आणि वाणी तसंच ठेवलं. हा किस्सा झपाट्याने गावभर पसरला. गंगा आणि संकटग्रस्त गाव. एका वर्षी गावात भीषण दुष्काळ पडला. विहिरी कोरड्या, शेत वाळलेली आणि जनावरं तहानलेली. ग्रामपंचायतीचे लोक एकमेकांवर खापर फोडत होते. त्याचवेळी गंगानं एक दिवस सगळ्यांना एकत्र बोलावलं. गावकरांनो, ती म्हणाली, तुम्ही देवावर भरवसा ठेवता, पण देवही त्यालाच मदत करतो जो स्वतः प्रयत्न करतो. चला, आपण मिळून जुना तलाव साफ करू आणि पावसाचं पाणी साठवू. प्रेरित होऊन सगळं गाव एकत्र आलं. माणूस, बाई, पोरं, आजीबाई सगळे तलाव साफ करू लागले. आणि काय आश्चर्य, पंधरा दिवसातच मोठा पाऊस झाला आणि तलाव भरून गेला. गावकऱ्यांनी एकमताने तलावाचं नाव ठेवलं गंगासाठा. गंगा गेलेली, पण कायमचं जिवंत. गंगा दीर्घकाळ गावात राहिली. ती वृद्ध झाली आणि एक दिवस ती आपल्या झाडाखाली शांतपणे झोपली आणि पुन्हा उठलीच नाही.
पण तिचं बोलणं, तिची शिकवण गावकऱ्यांच्या मनात साठून राहिली. गावात दरवर्षी गंगा उत्सव साजरा केला जाऊ लागला, जिथे मुलं गंगाच्या गोष्टी सांगतात, शेतकरी एकमेकांना मदतीचं वचन देतात आणि एकतेतच शक्ती या बोधावर भर दिला जातो. उपसंहार. गंगाची गोष्ट म्हणजे फक्त एका बोलणाऱ्या बकरीची नाही, तर ती एका समाजाची, एका संस्कृतीची गोष्ट आहे, जिथे समाजहित, एकता आणि सहकार्य यांना सर्वोच्च मान दिला जातो. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना, बाय.